नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाटी केक बनवलेला आहोत. या वाटीच्या जागी तुम्ही पेपर कप असतात ते सुद्धा वापरलात तरी चालेल. तर बघू शकताय मस्त असा केक फुगलेला आहे आपला, मस्त टम्म फुगून झालेला आहे, अप्रतिम दिसतो, चवीलाही खूप छान लागतो. मुलांच्या डब्यासाठी वगैरे देऊ शकताय असं बनवून. तर चला तर बघूया वाटी केक कसा बनवायचा ते. तर तुम्हाला मी इथं कापून पण दाखवते. बघू शकताय मस्त असा जाळीदार केक झालेला आहे, अप्रतिम दिसत आहे, बघू शकताय. चला तर वाटी केक कसा बनवायचा ते पण कमी साहित्यात, काहीच वापरलेलं नाही मी, जे घरात आपल्या दिनस अवेलेबल असतात त्याच्यापासूनच मी बनवलेला आहे. चला तर बघूया. त्याच्यासाठी मी इथं ओरिओ बिस्किट घेतलेलं आहे, 3 पाकिट 10-10 वाले आहेत हे. आता या बिस्किटचे आपण क्रीम काढून घेणार आहोत. त्या जारमध्ये असं तोडून टाकायचं आहे. लहान मुलांना पेस्ट्री आणून खाऊ घालण्यापेक्षा घरातल्या घरात बनवून असं खाऊ घालू शकताय तुम्ही. बाहेरचं कसं पौष्टिक नसतं तेवढं. आता क्रीम काढून झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकत आहे मी, ऑप्शनल आहे, आवडत असेल गोड तर टाकू शकताय, नाहीतर काही हरकत नाही. याला छान बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. वाटून झालेलं आहे. आता हे मिश्रण याच्यामध्ये काढून घेऊया आपण. आता याला थोडं थोडं दूध घालून आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही मिक्स करायचं एकदमच. हे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये. आता मिक्स करून झालेलं आहे, याला थोडंसं बाजूला ठेवूया आपण. आणि इथं मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत, त्याला तूप लावून घेऊया. तूप, तेल, बटर काही लावू शकताय तुम्ही. तर बघू शकताय मी तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा असं सगळीकडनं लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये इनो मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इनो मी पूर्ण घालणार नाही, अर्धा इनो आपल्याला घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. हे बघा, घेतलं होतं तेवढं दूध काही लागलं नाही, त्याच्यातलं अर्धच दूध आपल्याला लागलेलं आहे. आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता आपण वाटीमध्ये लगेच ओतून घेऊया. हे बघू शकताय मस्त असं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण याला वाटीमध्ये मिक्स घालून घेऊया असं.
वाटीत ओतून झालेलं आहे. आता असं टॅप करून घ्यायचं आहे थोडंसं आणि याच्यावर असे चेरी टाकून घ्यायचे आहेत. ऑप्शनल आहे पूर्णपणे चेरी टाकणं, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर काही हरकत नाही. तर आता आपण हे अगोदरच मी गॅस ऑन केलेला, त्याच्यावर कढई ठेवलेली आणि ती कढई 5 मिनटं गरम करून घेतलेली आहे अगोदर. कढई आता प्रीहीट झालेली आहे. तर आता आपण हे वाटी याच्यामध्ये ठेवून देऊया. एक स्टँड ठेवलेला आहे आणि वरती झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. असं वरती झाकण ठेवून आता गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि जवळपास आपल्याला एक 20 ते 25 मिनटं आपल्याला हे केक बेक करून घ्यायचे आहेत वाटी. बघू शकताय 20 ते 25 मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि केक पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण वाटीतनं काढून घेणार आहोत. बघू शकताय केक मस्त असा बेक झालेला आहे, तर अप्रतिम दिसत आहे आणि चाकूलाही लागलेलं नाही, म्हणजे पूर्णपणे आपला केक बेक झालेला आहे असं समजूया. आता याला काढून घेऊया. आता बघा चाकूने सगळे बाजू सैल करून घ्यायची आणि मग असं केक आता काढून घेतलेला आहोत. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे, खूप छान फुगलेला आले आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. अशाच पद्धतीने नक्की बनवून ट्राय करा, मुलांच्या डब्यासाठी वगैरे देऊ शकताय, खूप छान ऑप्शन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.